नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आगामी दोन हजार पंचवीस साली या पोलीस भरती निमित्ताने आपण काही मुलांच्या रिक्वेस्ट आपल्याकडे आल्या होत्या. त्या निमित्ताने मी आता पोलीस भरतीचे क्लास सुरू केले. आज आज तीन व्हिडिओ अपलोड पण केले आहे आणि आता जस्ट मी व्हिडिओ अपलोड करून ड्युटीला आलो माझ्या. इथे मी तुम्हाला परत काय शिकवलं त्याबद्दलचं मी रिव्हिजन एक क्लास घेणार आहे, परंतु इथं बोर्ड अवेलेबल नसल्यामुळे मी माझा फक्त व्हॉईस तुम्हाला येईल आणि व्हिडिओ दिसणार नाही माझा. त्यामुळे जे काही शिकलो आहे आपण आज ते तुम्ही तिकडेही बघा. इथं मी परत रिव्हिजन घेणार आहे, त्याच्यामध्ये काही प्लस ॲड करणार आहे आणि दररोज दोन ते तीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. रात्रंदिवस मी तुमच्यासाठी मेहनत घेण्यासाठी तयार आहे. फक्त तुमची ती करण्याची तयारी मनापासून असली पाहिजे. आणि रात्री बेरात्री किती वेळ झाला मला ड्युटीहून जाण्यासाठी तरीही मी तुमच्यासाठी क्लास घेऊन त्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मुलांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आज झालेला रिव्हिजन आता घेणार आहे थोड्या वेळात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी भाषेचे व्याकरण हा चॅप्टर शिकत आहे आणि पहिलंच प्रकरण आहे, त्यामध्ये मराठी भाषा उत्पत्ती आणि विषयी आज आपण शिकलो. मराठी भाषा गौरव दिन कधी कधी आहे तर सत्तावीस फेब्रुवारी. कोणाच्या नावाने साजरा केला जातो? वि वा शिरवाडकर. वि वा शिरवाडकरांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर कुसुमाग्रज या नावाने त्यांना ओळखले जाते. सत्तावीस फेब्रुवारी हा वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे आणि तो मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करत असतो. त्यानंतर राजभाषा दिन कुठला आहे आपला? तर एक मे. भारतीय भाषांचे दोन गटात वर्गीकरण पडतात. पहिला गट आहे आर्यन इंडो युरोपियन आणि दुसरा गट आहे द्रविडियन. मित्रांनो, खरोष्टी लिपी जी आहे तिला गांधारी लिपी पण म्हणतात. बाळांनो लक्ष असू द्या, खरोष्टी खरोष्टी लिपी जी आहे तिला गांधारी लिपी पण म्हणतात. देवनागिरी लिपीला बालबोध लिपी असे सुद्धा म्हणतात. देवनागिरी लिपीला बालबोध लिपी असे सुद्धा म्हणतात. ब्राह्मी लिपी जी आहे तिला भारतातील सर्व लिपीची माता जननी असे म्हणतात. कोणती लिपी? ब्राह्मी लिपीला बालबोध लिपी असे सुद्धा म्हणतात. आणि ब्राह्मी लिपी ही भारतातील सर्व लिपीची माता आहे. देवनागिरी लिपीला बालबोध लिपी बालबोध लिपी असे म्हणतात.
ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेव यांनी निर्माण केली. ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेव यांनी निर्माण केली आहे. ब्राह्मी लिपी ही गंधारी लिपी व खरोष्टी लिपीचा काही एक संबंध नाही. काय सांगायचं आहे मला, आपण आज व्हिडिओमध्ये पण पाहिलं आहे, ब्राह्मी लिपी आणि गांधारी लिपी या व खरोष्टी लिपी यांचा काहीही एक संबंध नाही. बाळांनो, भारतातील प्राचीन लिपी कोणत्या होत्या प्राचीन काळामधल्या? खरोष्टी लिपी, गांधारी लिपी, बरोबर. आणि दोन नंबरला होती ब्राह्मी लिपी. खरोष्टी आणि गांधारी लिपी एकच आहे. दोन नंबरला ब्राह्मी लिपी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे काही महत्त्वाच्या प्राचीन लिपी होत्या. कोणत्या लिपी होत्या त्या? ब्राह्मी लिपी, महत्त्वाच्या प्राचीन लिपी, त्याच्यामध्ये ब्राह्मी लिपी. आता ब्राह्मी लिपीबद्दल तुम्ही जाणून घ्या काय काय तिच्याबद्दल आहे. तर ब्रह्मदेवाने तयार केलेली ही लिपी आहे. दोन नंबर त्यामध्ये आर्य लोकांची लिपी ब्राह्मी लिपी आहे. नंबर तीन, गांधारी व खरोष्टी लिपीशी काहीही एक संबंध येत नाही. नंबर चार, भारतातील सर्व लिपींची जननी माता आहे. ब्राह्मी लिपीबद्दल समजलं तुम्हाला, ब्रह्मदेवाने तयार केली, आर्य लोकांची लिपी आहे. गांधारी व खरोष्टी लिपीशी काही संबंध नाही. भारतातील सर्व लिपींची जननी माता आहे. हे झालं बाळांनो ब्राह्मी लिपीबद्दल. दुसरी लिपी जी आहे खरोष्टी लिपी. ही लिपी कुशाण राजघराण्यातील अफगाणिस्तान व भारताच्या मध्यवर्ती भाग मध्यवर्ती सीमावर्ती भागामध्ये अस्तित्वात आली खरोष्टी लिपी. दोन नंबर, गाढवाच्या ओठाच्या आकाराची म्हणून खरोष्टी लिपीला लिपी म्हणतात. गाढवाच्या ओठाच्या आकाराची लिपी आहे म्हणून ती खरोष्टी लिपी म्हणतात तिला. खरोष्टी लिपी ही लिपी गांधारी लिपी म्हणून परिचित आहे. बघा बाळांनो, हे पण महत्त्वाचं आहे बरं. खरोष्टी लिपी ही गांधारी लिपी म्हणून परिचित आहे बरं. आता बाळांनो आपण दोन लिपी बघितल्या, ब्राह्मी आणि खरोष्टी. आता आपल्याला तिसरी लिपी बघायची आहे, देवनागिरी लिपी आणि बाळबोध लिपी. मित्रांनो, देवनागिरी लिपीलाच बाळबोध लिपी असे म्हणतात. आता देवनागिरी लिपीबद्दल आपण जाणून घेऊया. आर्य लोकांची लिपी आहे. लिपी म्हणजे लिंपणे, लिहिणे त्याचा अर्थ होतो हा, हे लक्षात ठेवा. देवनागिरी लिपी आणि बाळबोध लिपी आर्य लोकांची लिपी आहे. ब्राह्मी लिपीपासून विकसित झालेली आहे. कोणत्या लिपीपासून विकसित झाली देवनागिरी लिपी? ब्राह्मी लिपीपासून विकसित झाली आहे. बाळांनो, डावीकडून उजवीकडे लिहिणे हे तिचं एक वैशिष्ट्य आहे. आपण लिहितो ना, डावीकडून उजवीकडे लिहित जातो ना, उर्दूसारखं लिहितो का उलटं? नाही, तर आपण कसं लिहितो, डावीकडून उजवीकडे आपण लिहित जातो, म्हणून तिचं एक ते खास वैशिष्ट्य आहे, डावीकडून उजवीकडे लिहिणे. चार नंबरचा त्यामध्ये पॉईंट आपण लिहिला आहे, लहान मुलांना समजते म्हणून बाळबोध नावाने ती परिचित आहे. ला लहान मुलांना लवकरात लवकर समजते म्हणून तिला बाळबोध लिपी असं म्हणतात.
मित्रांनो, त्याच्यानंतर चौथी लि जी लिपी आहे ती आहे मोडी लिपी. मोडी लिपीमध्ये काय आहे? देवनागिरी लिपी काही काळ पाय मोडून लिहिली जात असेल, त्यामुळे तिला मोडी लिपी म्हणत. याच लिपीला धाव लिपीसुद्धा म्हणतात. बाळांनो, पेपरमध्ये येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. देवनागिरी लिपी ही काही काळ पाय मोडून तिचा लिहिल्या जात होतं, म्हणून तिला मोडी लिपी म्हणत होते. पाय मोडून लिहिले लिहिणे म्हणजे तिला एक आप समजा समजण्यासाठी तिला ती पाय मोडल्यामुळे तिला मोडी लिपी म्हणत होते आणि याच लिपीला धाव लिपीसुद्धा म्हणल्या जात होतं. तर त्याच्यातलं एक उदाहरण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कसं लिहायचं ते तिथं, आणि ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल असं मी गृहीत धरतो. त्यानंतरचा टॉपिक आहे आपला महाराष्ट्र भाषा ही प्राचीन असल्याचे काही पुरावे. बाळांनो, महाराष्ट्रामध्ये जी आपली भाषा आहे भाषा आहे मराठी भाषा ही प्राचीन असल्याचे काही पुरावे आपल्याला द्यावे लागत असतात आणि ते पुरावे ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस आपल्याला ही भाषा प्राचीन भाषा आहे असे आपल्याला भाषेचा जो हे भाषेचा जो हे असतो, काय म्हणतात त्याला, भाषा भाषेला मान्यता देणारा जो कार्यालय असते तिथे आपल्याला त्याचं हे द्यावं लागते, आपले पुरावे द्यावे लागतात. तर महाराष्ट्र भाषा ही प्राचीन असल्याचे पुरावे कोणते कोणते होते बाळांनो? तर गाथा सप्तशती हा ग्रंथ होता. कोणता पहिला? हे हे सर्वात महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा बाळांनो. गाथा सप्तशती हा ग्रंथ हा सातवाहन राजे पैठण इथला इथला हा ग्रंथ आहे. आता गाथा सप्तशती हा दोन हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे बाळांनो, आणि दोन हजार वर्षापूर्वीचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्र भाषेतील आद्य ग्रंथ मानला जातो. हा पण प्रश्न पोलीस भरतीला येऊ शकतो, काय की दोन हजार वर्षापूर्वीचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्र भाषेतील आद्य ग्रंथ मानला जातो. सातवाहन राजे कुठले होते? पैठण. ठीक आहे, हे झालं गाथा सप्तशती, इथला आपण पुरावा दिला. त्यानंतर दुसरा आहे नाणेघाट शिलालेख. शिलालेख म्हणजे बघा ते कोरल्या जातात नाही का, तर त्याला शिलाघात म्हणतो. तर कुठला आता बा बावीसशे वीस वर्षापूर्वी शि नाणेघाटाबद्दल आपण बोलतोय. बावीसशे वीस वर्षापूर्वीचा जुन्नर तालुका पुणे जिल्हा, कुठला? जुन्नर तालुका पुणे जिल्हा, नाणेघाट येथील महारठिन्नो हा ब्राह्मी लिपीतील आद्य शिल शिलालेख मानला जातो. ही तुम्हाला पेपरमध्ये विचारू शकते, चांगल्या पद्धतीने समजून घ्या बाळांनो. बावीसशे वीस वर्षापूर्वीचा जुन्नर तालुका पुणे जिल्हा नाणेघाट येथील महारठिन्नो हा शब्द पक्का ध्यानात ठेवा. महारठिन्नो हा ब्राह्मी लिपीतील आद्य शिलालेख. कोणता? महारठिन्नो हा ब्राह्मी लिपीतील आद्य शिलालेख मानला जातो. हा एक आपण पुरावा दिला. त्यानंतरचा आहे आक्षी शिलालेख.
तीन आपण बघतोय ना, तीन पुरावे आपण दिले, त्याच्यापैकी अक्षी शिलालेख. अक्षी शिलालेख कुस चं सांगायचं झालं तर दुसऱ्या क्रमांकाचा रायगड जिल्ह्यातील अक्षी या गावाचा जो अक्षी देवाचा शिलालेख आहे, अक्षी येथील अक्षी देवाचा शिलालेख इसवी सन नंतर नऊशे चौतीस वर्ष हा आपण पुरावा दिला. मराठी भाषेला जी अभिजित भाषा जी असते जिथून आपल्याला दर्जा भेटत असतो मराठी भाषा प्राचीन असल्याचा, तर हे तीन आपण भाषेला भाषेला मान्यता प्राचीन असल्याची आपल्याला जे पुरावे द्यावे लागले ते ते तीन पुरावे कोणते होते तर गाथा सप्तशती, नाणेघाटातला शिलालेख आणि अक्षी शिलालेख. समजला असेल तर आता आपण पुढे जाऊया बाळांनो. अभिजित मराठी भाषा समिती, अभिजित मराठी भाषा समिती हा महत्त्वाचा टॉपिक आहे बाळांनो, लक्षात राहू द्या. अभिजात मराठी भाषा समिती समिती स्थापन करण्यात आली होती अभिजित भा मराठी भाषेला हे देण्यासाठी, अभिजा अभिजात दर्जा देण्यासाठी. तर त्याचे अध्यक्ष कोण होते बाळांनो? प्राध्यापक रंगनाथ पठारे. अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे. अभिजित मराठी भाषा समिती अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे. स्थापना राज्य शासन करत असते. याची स्थापना कोण करतं? राज्य शासन. आणि शा स्थापना कधी झाली बाळांनो? दहा जानेवारी दोन हजार बारा. अभिजित मराठी भाषा समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे आणि स्थापना झाली दहा जानेवारी दोन हजार बारा. त्याच्यात सदस्य होते बाळांनो नऊ. किती सदस्य होते? नऊ. त्याच्यापैकी पहिले सदस्य होते प्राध्यापक हरी नरके. पहिले सदस्य आहे प्राध्यापक हरी नरके. दुसरे आहे श्री सतीश कासलेकर. तिसरे आहे डॉक्टर नागनाथ कोतमपल्ले. चौथे आहे श्री परशुराम पाटील. पाचवे आहे डॉक्टर मैत्रिया देशपांडे. सहावा आहे डॉक्टर श्रीकांत बहुलकर. सातवा आहे प्राध्यापक आनंद उबाळे. आठवा आहे डॉक्टर कल्याण काळे. नववा आहे माननीय मधुकर वाकोडे. ही आठ लोकां नऊ लोकांची अशी ही अभिजात मराठी भाषा समिती होती. अध्यक्ष होते प्राध्यापक रंगनाथ पठारे आणि स्थापना राज्य शासन यांनी केली. ती तारीख होती दहा जानेवारी दोन हजार बाराला. आणि या समितीने अहवाल, अंतिम अहवाल कधी दिला? मे दोन हजार तेराला. मे दोन हजार तेरा रोजी या समितीने अहवाल दिला. मराठी अभिजा अभिजात भाषा समिती. समजलं या समितीबद्दल?
बाळांनो, मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की जे ग्रंथ आहे मेन महत्त्वाचे, जे परीक्षेला विचारू शकतात, ते ग्रंथ कुठले आहे आणि त्याचा ते ग्रंथकार, त्याचं नाव काय आहे आणि ग्रंथ कुठला आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता लक्षात राहू द्या, जे परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत या अगोदर तेच मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही काहीही करा परंतु पाठांतर, मूक पाठांतर करून टाका. एक एक मार्क महत्त्वाचा आहे बाळांनो. त्यासाठी मी तुम्हाला ग्रंथ सांगणार आहे आणि ग्रंथ कोणी लिहिला ते सांगणार आहे. लिहून घ्या. मुकुंद राजांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? विवेक सिंधू. मुकुंद राजांनी कोणता ग्रंथ लिहिला? विवेक सिंधू. समजलं? दोन नंबर, ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? भावार्थ दीपिका. ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? भावार्थ दीपिका. बाळांनो तिसऱ्या नंबरचं घेऊ आपण. संत एकनाथांनी कोणता लिहिला? कोणता लिहिला आहे? ज्ञानेश्वरी. आणि भीष्माचार्यांनी पंचवार्तिक. अशा प्रकारे हे आहे संत एकनाथ, त्याच्यानंतर भीष्माचार्य पंचवार्तिक. आणि आता त्याच्या खाली आहे मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने डॉक्टर रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. हे प्रश्न आहे बाळांनो. चला पुढे अजून मी तुम्हाला काही प्रश्न सांगतोय, ते प्रश्न लिहून घ्या. सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? कोणी लिहिला आहे? प्रवरसेन. सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर प्रवरसेन यांनी लिहिला आहे. त्यानंतर प्रश्न विचारू शकतात, भारतातील भाषांचे खालील दोन गट पडतात. कोणते गट पडतात दोन भारतातील भाषांचे? एक इंडो आर्यन आणि दुसरा द्रविडियन. पहिला गट आहे इंडो आर्यन, दुसरा द्रविडियन. भारतातील दोन भा दोन गट पडतात भाषांचे, पहिला इंडो आर्यन, दुसरा द्रविडियन. समजलं? सेतुबंध बाबत तुम्हाला समजलं का? सेतुबंध हा ग्रंथ कोणी लिहिला? प्रवरसेननी लिहिला. मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने समिती स्थापन केली. कोणाच्या अध्यक्षतेखाली? डॉक्टर रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली. आता ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर रचित ग्रंथ कोणता आहे? तर भावार्थ दीपिका. ज्ञानेश्वर रचित ग्रंथ कोणता आहे? तर भावार्थ दीपिका. भारतातील भाषांचे एकूण किती गट पडतात? बाळांनो आपण पहिलं नावच नाव लक्षात घेतले, कोणते होते नाव पाहिले, इंडो आर्यन आणि द्रविडियन. आता फक्त आपल्याला आकडा द्यायचा आहे. भारतातील भाषेचे एकूण किती गट पडतात? तर दोन.
ब्राह्मी लिपी खालीलपैकी कोणी लिहिली आहे? सोपं आहे ना, आपण बघितलं ना, ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेवाने लिहिली आहे. सोपं आहे ना बाळांनो, ब्राह्मी लिपी ब्रह्मदेवाने लिहिली आहे. आता त्यानंतर भारतातील सर्व लिपींची जननी कोणती आहे? ब्राह्मी लिपी आहे. एकदम सोपं आहे ना उत्तर. भारतातील सर्व लिपींची जननी माता कोणती आहे? तर ब्राह्मी लिपी आहे. ब्राह्मी लिपी कोणी लिहिली? तर ब्रह्मदेवाने लिहिली. भारतातील भाषांचे एकूण गट किती पडतात? तर दोन पडतात. सेतुबंध प्र ग्रंथ कोणी लिहिला? तर प्रवरसेनने लिहिला. इंडो आर्यन आणि द्रविडियन असे दोन गट भारत भाषेचे पडतात भारतामध्ये. अभिजात मराठी भाषा समिती प्राध्यापक रंगनाथ पठारे अध्यक्ष होते. राज्य शासन स्थापन करते. स्थापना दहा जानेवारी दोन हजार बाराला झाली. अंतिम अहवाल मे दोन हजार तेरा रोजी आला. एकूण नऊ सदस्य होते. किती सोपं आहे बघा बरं. महाराष्ट्र भाषा ही प्राचीन भाषा असल्याचे आपण जे पुरावे दिले ते पुरावे कोणते होते? गाथा सप्तशती, नाणेघाटातील शिलालेख आणि अक्षी शिलालेख अक्षी शिलालेख. त्याच्यानंतर आपण पा अजून काय काय पाहिलं? काही महत्त्वाच्या प्राचीन लिपी कोणत्या पाहिल्या? ब्राह्मी लिपी पाहिली, खरोष्टी पाहिली, देवनागरी लिपी, बाळबोध लिपी पाहिली, मोडी लिपी पाहिली, बरोबर आहे की नाही? आणि प्राचीन भारतातील लिप्या पाहिल्या आपण, खरोष्टी गांधारी लिपी, ब्राह्मी लिपी. मराठी भाषा गौरव दिन कधी आहे? सत्तावीस फेब्रुवारी. कोणाच्या नावाने केला जातो? विवा शिरवाडकर. त्यांना काय म्हटलं जाते? कुसुमाग्रज. कोणाचा जन्मदिवस आहे सत्तावीस फेब्रुवारी? तर विवा शिरवाडकरांचा, कुसुमाग्रजांचा. राजभाषा दिवस कधी आहे? एक मे रोजी. भारतीय वंशाचे दोन गट पडतात, आर्यन, इंडो युरोपियन, द्रविडियन. त्यानंतर खरोष्टी लिपीला गांधारी लिपी म्हणतात, देवनागरी लिपीला बाळबोध लिपी असे म्हणतात. ब्राह्मी लिपीला भारतातील सर्व लिपीची जननी माता म्हणतात. ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेवाने लिहिलेली आहे. सगळं हे बघा, सर्व मी आता काय केलं आहे, प्रकरण पहिलं तुम्हाला शिकून झालेलं आहे. तुम्ही एकदम शांत चित्ताने ऐकायचं, त्याची नोट्स काढायची, लाल पेनाने त्याच्या खाली लिहून घ्यायचं. तुम्हाला याच्यापैकी प्रश्न विचारलेले आहेत पोलीस भरतीमध्ये, म्हणून तुम्ही याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. समजलं का बाळांनो? समजलं असेल तर प्रकरण पहिलं मी इथं थांबवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना दाखवा, त्यानंतर तुमच्या तुम्ही स्वतः तो समजून घ्या आणि तुम्हाला खरोखर जर आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. प्रकरण पहिले इथे संपलेलं आहे. आता यानंतर आपण प्रकरण दुसरे घेऊया पुढच्या क्लासमध्ये. खूप खूप धन्यवाद.